सह्याद्रीच्या भल्या मोठ्या पर्वतरांगा आणि लालपरीमधून केलेला महाबळेश्वर ते पोलादपूर हा अविस्मरणीय आणि स्वर्गीय असा प्रवास. मला प्रवास तर खूप आवडतो, पण मला प्रवास हा लालपरीमधून जर केलेला असेल तर तो अजूनच जास्त आवडतो. तुम्हाला जर का लालपरीचा प्रवास आवडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी आपल्या साताऱ्यामध्ये आलो होतो आणि साताऱ्यातून पुढं म्हटलं आता थोडं महाबळेश्वरला एक काम होतं म्हणून महाबळेश्वरला गेलो आणि काम माझं लवकर आटपून झालं होतं. म्हटलं आता काय करावं, तर अचानक मला ही समोर महाबळेश्वर ठाणे ही बस दिसली आणि पटकन विचार केला की चला आपण आज आता पोलादपूरला जाऊन येऊया, कारण अंबेनळी घाटातनं मला प्रवास करायचा होता. बऱ्याच दिवसांपासूनची एक इच्छा होती म्हणून बसलो बसमध्ये आणि सुरू केला महाबळेश्वर ते पोलादपूर लालपरीचा प्रवास. मला एस टी बसेसचं वेड हे लहानपणापासूनचं आहे, त्यामुळं बसेस दिसले की काहीतरी मला असं एकदम असा आनंद वाटतो, एकदम अशी एक वेगळी ऊर्जा मनातून निर्माण होती. त्यामुळं बसचा नाद असल्यामुळं एस टीचा प्रवास हा आवडतोच. आणि थोडंसं ह्या नादामुळं मला या टेक्निकल गोष्टीसुद्धा बऱ्यापैकी माहीत आहेत एस टी बसेसच्या किंवा बाकीच्या व्हेकल्समधल्या. तर अशीच आता ही जी बस आहे ही बस टाटाची आहे आणि टाटाची ही पंधरा बारा या चेसीसवरती बांधलेली ही बस आहे आणि बसचा नंबर आहे एम एच चाळीस के क्यू बासष्ट अडुसष्ट. तर मंडळी तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी थोडी माहिती नवीन असेल, एम एच चाळीस या ज्या बसेस आहेत तुम्ही बघता एस टी महामंडळाच्या, तर ह्या बसेस नागपूरच्या मध्यवर्ती कार्यशाळेत बांधल्या गेलेल्या आहेत. तर या नागपूर पासिंगच्या बसेस आहेत आणि या बसेसचं पा पासिंग तर चाळीस आहेच, पण या बसेस वेगळ्या काय तुम्हाला सांगतो. तुम्ही जर का फ्रंट काउलिंग बघितलं बसचं किंवा ओव्हरऑल संपूर्ण बॉडी बसची बघितली तर तुम्हाला ते दापोडीची कार्यशाळा जी आहे म्हणजे आपली एम एच चौदा पासिंग आहे, बी टी सिरीज जी आहे, तर याच्यापेक्षा थोडासा तुम्हाला ही एम एच चाळीस ए क्यू सिरीज वेगळी दिसेल. तर हा थोडासा एक स्लाइट डिफरन्स आहे, बाकी चॅसिस तर सेमच आहे, आपलं टाटाचं इंजिन आहे बसमध्ये. तर ही थोडीशी टेक्निकल माहिती होती, तुम्हाला बोर झाला असेल ही माहिती ऐकून, पण मला स्वतःला आवरता नाही आलं ही माहिती देण्यापासून, कारण बस म्हटली की ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात सुरू होतात.
मला सुद्धा जर का प्रवास आवडत असेल आणि त्यातल्या त्यात आपल्या लालपरीचा प्रवास आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, एकदा तरी महाबळेश्वर ते पोलादपूर हा प्रवास तुम्ही तुमच्या गाडीने तर केला असेलच, म्हणजे तुमची चारचाकी असेल, टू व्हीलर असेल, पण मी सांगतो म्हणून एकदा तरी तुम्ही लालपरीतून करून बघा, नक्कीच तुम्हाला स्वर्गाची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा प्रवास मी रिकमेंड करेन तुम्ही पावसाळ्यात करा, बट एक काळजी पण घ्या की हेवी जर का रेनफॉल असेल महाबळेश्वरच्या खोऱ्यात, कांदाटी खोऱ्यात खूप मोठा पाऊस असतोय, तर ती तेवढी काळजी घ्या. नाहीतर मी सांगतोय म्हणून तुम्ही कराल प्रवास आणि कुठंतरी दरड वगैरे कोसळायची आणि ते म्हणणार ह्यानं सांगितलं आणि काय होऊन बसलं. <laughs> मजेचा भाग सोडून द्या, पण जर का हेवी रेनफॉल असेल तर प्रवास करणं टाळा या रूटवरती, बट मॉडरेट रेनफॉल असेल तर नक्कीच तुम्ही या प्रवासाचा आनंद घ्या. रॉ अनुभव व्हर्च्युअली देण्याचा प्रयत्न करतो या संपूर्ण प्रवासाचा. इंजिन देणारा आवाज, फ्रंटला दिसणारे व्ह्यू, केबिनमधली रॉ असा आनंद घ्या.
दुसऱ्या गाडी येणार म्हणते, गाडीचं काम होतं मग.
आम्ही नाही, आणि पुढे त्या सीटवर ते अजून बसणारी आहेत, ते आल्यानंतर अजून मजा येणार आहे.
काय सगळं सीटा मोडल्या.
सगळे पूर्ण ती लाईन गेले, तिकडची साईड फक्त राहिले, तिकडची पूर्ण गेले.
याला सगळं रिजेक्शन म्हणजे अवघड होणार आहे. हा, सगळ्या सीटा तुटल्या पाठीमागं, सीटा तुटल्या नाही तर परत उद्या रिजेक्शन असेल ना गाडी, परत आणि अवघड होईल.
दुसऱ्या गाडी आणणार मग ते गाडीचं काम होतं मग.
आधी नाही, अजून पुढे त्याच सीटवर ते अजून बसणारी आहेत, ते आल्यानंतर अजून मजा येणार आहे.
हा. सगळं सीटा मोडल्या.
सगळे पूर्ण ती लाईन गेले, तिकडची साईड फक्त राहिले, तिकडची पूर्ण गेली.
सगळं रिजेक्शन नाही म्हणजे अवघड होणार आहे. हा, सगळ्या सीटा तुटल्या पाठीमागं, सीटा तुटलेल्या इथं. परत उद्या रिजेक्शन असते ना गाडी, परत आणि अवघड होईल.
आता पाऊस येणार आहे तो. पाऊस येणार म्हटला तर
येणार
पाऊस चालू होणार.
इथून तरी किती मिनिटं घाट राहिलाय?
काही विषय संपला. एक पंधरा दिवस महाबळेश्वर तरी पडतील, नंतर कोणी नसतं.
तर कोण नंतर बारक्या गाड्या झाल्या.
बारकी गाड्या पण नाही. पाऊस पाऊस जर जास्त चालू झाला ना, बारकी गाड्या पण येत नाही. जे प्रॉपर लोकांच्याच गाड्या पर्यटन कोणाच येत नाही पाऊस जास्त चालू झाला.
आतापर्यंत दोन महिन्यात काय व्हायचं माहितीये का?
हा
इकडून जाताना रिझर्वेशन दोन नाही तर तीन सीट असायची, जास्तीत जास्त दहा, बरोबर का?
हा काय
आणि तिकडून फुल गाडी असायची. आज उलट झालं, इकडून पस्तीस रिझर्वेशन दिलं, तिकडून येताना फक्त पंचवीस पंचवीस पण झालं नाही आज.
हा काल होय.
हो, काल संध्याकाळपर्यंत.
हा होणार की.
आता आपण संध्याकाळपर्यंत जातो पण ते पण पॅक होईल. जाताना एवढं जास्त व्हायचं नाही ना, ते आता जाताना व्हायला लागलं.
हो, जाते वेळेस एवढंच असतं.
साडेपाच हजार बुकिंग झाले रिझर्वेशन जायचं.
हो. उतरणारे कोण नाही तर
करणारे जवळपास इकडे तिकडे आहेत, पण
पहिली उभी असतील.
आपल्याला एवढ्या गर्दीत माहितलं पाहिजे ना कुठलं कोण उठणार तिथं. आणि तो काय म्हणणार, आम्हाला सोडा पण चालत नाही. आलं का परत परत थोडा मागे माणसं उतरणार का नाही? आली का?
पोलादपूरला पण उतरणार नाही का?
ठीक आहे, चौक आहे.
मग त्यांना त्या सीटाच्या वर वर बसवायचं. रिजर्वेशन बॉक्स दिलेला
केलं पाहिजे.
हा.
ते रिझर्वेशन आहे ना, कुठं बसणार? किती नंबर तिकीट?
पस्तीस.
केले नाही, केले नाही ना, मला दाखवलं नाही ना परत.
हा परत दाखवलं नाही. उद्या पंचवीस सीटा बुक झाल्यात.
हो.
कारण महिना लागेल. आता कसं काय आज लावलं बोरवली काय आता पंधरा पंधरा दिवस झाले तुला बोरवलीच लावली आहे का? बोरवली पाचशे बोरवली आहे का? ठाण्याला यायलाच पाहिजे. उद्या आपल्याला लेट होणार. उद्या रविवार आहे.
हो. बोरवली पण आलं, गाणं पण आलं आपण.
पहिलं खाणं येतं नंतर.
मी दादा म्हणलो होतो, दादावरनं तर बोरवलीवरून येणारी जा म्हणलो.
हा हा
तर म्हटले आता ही गाडी घेऊन जा,
हेच घेऊन जाऊ.
हेच घेऊन जावा.
अरे महाड महाड. हा. संध्याकाळी येणार ना पाच सहा वाजता. मला काम आहे महाडला. मुंबईला. एकची गाडी माझी.
बापरे. कामाला जायचं, कामाला जायचं.
काय विचार काय केला हो?
बाराच्या आधी आलायस ना?
हा.
हे पण थोडंफार बरं का पोटात
हा.
आहे.
जाऊ दे पाणी.
तू कुठे चाललाय?
रिजर्वेशन अगोदर हे करा.
मागे पुढे घेतच नाही आता.
चालतंय.
बरोबर का?
चालतंय चालतंय चालतंय.
रिजर्वेशन आल्यावर सीट हे करून द्या.
चाल. बाहेरला थोडी मग जायचा.
नाही लागत.
सगळं जामच करून टाका.
एक तास वीस मिनिटाच्या प्रवासानंतर पोहोचले फायनली मी पोलादपूरमध्ये. खरोखर एक नंबर असा हा जर्नी झाला माझा. घाटामध्ये खूप मजा आली. आशा करतो तुम्हाला सुद्धा व्हर्च्युअली हा प्रवास खूप आवडला असेल. आता इथून मी पुढे जाणार आहे चिपळूणला आणि हा सुद्धा प्रवास मी लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अजून कोणत्या प्रवासाचे किंवा अजून कुठल्या विषयावरचे तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे देखील मला सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.